91 साली जे शरद पवार पंतप्रधान पदाच्या स्पर्धेत होते ते आज पुतण्याशी लढून 7 जागा मिळवल्या, म्हणजे का ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल मिळालं का? 6 महिन्यापर्यंतचा काळ जावा लागेल जर सविस्तर या पूर्ण निकालाचा अभ्यास करायचा असेल तर. या देशामध्ये काम केलं म्हटलं की माणसं रागवतात, कारण कितीही दिलं तरी माणूस असमाधानी असतो, ही मूलभूत भावना आहे. आणि ज्याला काही म्हणजे ज्याला टू व्हीलर आहे तो म्हणतो कार बंद फिरायचं, कार दिली तर म्हणतो होंडा सिटी घ्यायची, होंडा सिटी दिली द्यायची तर म्हणतो मर्सिडीज हवी आहे मला, मग माझं चॉपर हवं आहे किंवा चॉपर असलं तर 4 चॉपर हवी आहेत. त्यामुळे थोडक्यात माणसाची ही प्रवृत्ती आहे आणि कितीही दिलं तरी तो समाधानी नसतो, ही मूळ प्रवृत्ती आहे. त्यामुळे आम्ही काम केलं असं सांगणं हा कुठेतरी त्या माणसाला अपमान वाटू शकतो. तर 2047ला मी भारताला अर्थव्यवस्था करणार आहे. भारताला अर्थव्यवस्था करशील, 500 सॅटेलाईट सोडशील, मला काय मिळणार आहे?
तिथे कमी पडले मोदी.
मला काय मिळणार आहे? सामान्य माणसांच्या लाईफला टच करणारं काहीतरी देईन हे म्हणावं लागतं.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. निकालानंतरच्या विश्लेषणाला पॉलिटिक्सवर सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही हायपर लोकलचं सुद्धा विश्लेषण करतोय आणि ओव्हरव्ह्यू पण घेतोय देशाचा निकालाचा, महाराष्ट्राच्या निकालाचा. आणि त्याच संदर्भात आज आपल्यासोबत चर्चा करायला आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक Shailendra Paranjpe. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, बऱ्याचदा मीडियासारखं बघत असल्यामुळे किंवा मीडियामध्ये काम करत असल्यामुळे प्रचंड मतांचा धुरळा उडालेला असतो आणि त्यातनं एक आपलं मत तयार होत असतं, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्या मतातनं तयार झालेलं माझं पहिलं वाक्य आहे धक्कादायक निकाल, डेंजर निकाल, काय म्हणतात, हा या निकालाची अपेक्षा कुणीच केली नव्हती असा निकाल, अशा पद्धतीची सगळी मतं माझ्या मनात तयार झाली. मला पहिला प्रश्न हाच विचारायचा आहे, खरंच हा निकाल धक्कादायक आहे?
नाही, हा निकाल सगळ्यांच्या दृष्टीने धक्कादायक आहे आणि मी जनरली असं फार धक्के बिक्के बसून घेत नाही. तुम्ही मागच्या वेळेला पण थोडेसे सरप्राईज झाला होता की महाराष्ट्रातली स्थिती कशी अतिशय गढूळ झाली आहे. तर मी त्याच्याकडे सकारात्मकतेने बघतो आणि शिकण्याच्या दृष्टीने बघतो.
हो हो हो
म्हणजे जसं आत्ता मी मुंबईहून पुण्यात आलो या इंटरव्ह्यूसाठी आणि वनासपाशी उतरून इकडे चालत यायला लागलो, तर अर्थात माझं आयुष्य पुण्यात गेलेलं आहे, म्हणजे माझं ब्रिंगिंग अप पुण्यात आहे. तर वनाजून इथे येताना वाटेत जे काही बदल झालेत ते इतके मोठे बदल आहेत आणि जसा काळ जातोय तसे ते बदल आणखीन वेगाने होत आहेत. त्यामुळे जी जुनी माणसं अजूनही सांगतात आमच्या पिढीतली की आम्ही बाजाराव रोडला रस्त्यावर गोट्या खेळायचो, विटी दांडू खेळायचो वगैरे वगैरे, तर आज असा विचार करणंही दुष्प्राप्य आहे, कारण रात्री 2ला पण तुम्ही उडवले जाल वाहनाने, इतकी ट्रॅफिक वाढलेली आहे.
बरोबर.
तर प्रॉब्लेम असा आहे की या आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्या फेजला जे काही सुरू झालं त्याच्यानंतर दुसरी फेज, तिसरी फेज, चौथी फेज, या सगळ्यामध्ये परसेप्शन किंवा तुम्ही म्हणताय तसं माध्यमातनं किंवा वृत्तपत्रातनं वाचूनच लोक मतं बनवतात ना. सोशल मीडियावर काय काय येत असतं त्याची व्हेरासिटी कोणी चेक करू शकत नाही. पण अजूनही आपल्याकडे मुद्रित माध्यमांवर लोकांचा विश्वास आहे किंवा टीव्हीवर अजूनही फणसाला आंबा म्हणून दाखवत नाहीत, म्हणजे इतकं काही असत्य दाखवत नाही आहेत, म्हणजे किंवा अजगर दाखवला आणि हा वाघ आहे असं सांगत नाही आहेत, म्हणजे इतकं असत्य तरी नाही सांगत आहेत.
बरोबर.
तर त्यामुळे आत्ता परिस्थिती अशी आहे की पहिल्या फेजपासून आत्तापर्यंत नॅरेटिव्ह, नॅरेटिव्ह, नॅरेटिव्ह हा शब्द पण मी खूप लोकांकडनं ऐकतो.
हो.
मला माहीत नाही त्या लोकांना एक्झॅक्टली नॅरेटिव्हमधनं काय सांगायचं असतं ते, परंतु आत्ता समाज जो आहे तो मुळात फ्रॅगमेंटेड आहे. जसं एक दुसरं पॅरल उदाहरण मी कायम देत आलो की अमिताभ बच्चन इतकी वर्ष काम केल्यानंतर, म्हणजे 70-69पासनं काम करतोय आणि 13 सिनेमे फ्लॉप गेल्यावर एक जंजीर आला आणि मग तो सुपरस्टार झाला. पण आजही अमिताभ खात्रीशीरपणे सांगू शकत नाही कुठला सिनेमा चालेल. त्याचं कारण असं की अमिताभ हा ॲक्टर आहे. म्हणजे मर्दसारख्या सिनेमामध्ये दोराने त्याने विमानाला दोर बांधला आणि ओढलं विमान. कारण काय, त्याला सांगितलं डायरेक्टरनी असं कर सिनेमा चालेल, तो ॲक्टर आहे, तो जोरात विमान ओढल्यासारखं ॲक्टिंग करतो दोराने, कारण तो ॲक्टर आहे, त्याचं काम सिनेमा विकणं हे नाही.
बरोबर.
तसं आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की निवडणुका म्हणजे काय, निवडणुका जिंकण्याचं शास्त्र काय किंवा निवडणुकाचं तंत्र काय. तर या तंत्रामध्ये आत्तापर्यंत मोदी, शहा किंवा एकूण भाजपची मशिनरी पारंगत आहे असं आपण समजत होतो. कारण काय, तर त्याला 14 आणि 19 निवडणुकांचा आधार, मग पन्ना प्रमुख वगैरे अशा सगळ्या चर्चा झाल्या. प्रश्न असा आहे की आत्ताच्या निवडणुकीमध्ये साधारणपणे निवडणुकांचे एक्झिट पोल जे आले ते पूर्ण पालथे पडले. निवडणुकांचे एक्झिट पोल किंवा हे सगळे अंदाज, निवडणूक अंदाजशास्त्रवाले. आता योगेंद्र यादवांचं तोंड खूप आधी पोळलंय, तेव्हा ते म्हणतात मी सेफॉलॉजिस्ट नाही, मी पत्रकार नाही, मी राजकीय कार्यकर्ता आहे असं ते म्हणतात. कारण काय, तर दुधाने तोंड पोळलं की माणूस ताक फुंकून प्यायला लागतो. पण हे सगळे लोक जे आहेत ते मी पुन्हा पुन्हा सांगतोय, अगदी माझ्या सकट त्याच्यात मीही माणूसच आहे, त्यामुळे हे बरीचशी मंडळी माझ्या सकट विश्लेषण करताना विशफुल थिंकिंग कुठेतरी विश्लेषण म्हणून आपण चिकटवतोय का?
बरोबर. राईट.
सर्वसामान्य माणसाला कळायच्या भाषेमध्ये आज पुणे रेल्वे स्टेशनवरनं मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या किंवा साऊथकडे जाणाऱ्या लॉंग डिस्टन्सच्या गाड्या या सगळ्याचा एक चार्ट रेल्वे स्टेशनला लावला आहे. तो सगळा चार्ट तुम्हाला मुखोद्गत असला तर तुम्ही जिनियस होत नाही, किंवा कुठली रेल्वे किती वाजता कुठनं कुठे जाते हे माहिती असणं म्हणजे जिनियस नाही किंवा अभ्यासू नाही, तज्ज्ञ नाही. प्रश्न असा आहे की गुगलला सगळीच माहिती आहे. इन्फॉर्मेशन जी फ्लॅट आहे ती put to use becomes knowledge. आज मतदारसंघनिहाय सगळ्या पक्षांकडे माहिती आहे. पुट टू यूज म्हणजे काय, शेवटी शेवटी त्या माणसाने येऊन मला मत टाकलं पाहिजे तर ते नॉलेजमध्ये कन्व्हर्जन होईल आणि नॉलेज is wealth. आज महाराष्ट्रामध्ये एका जागेवरनं काँग्रेस 13 जागेवर गेली आणि शरद पवारांनी मुसंडी मारली असं आपण म्हणतोय. आज शरद पवारांच्या आजूबाजूची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल होते. अजित पवारांसारखा त्यांचा पुतण्या सोडून गेलाय, पक्षाचे दोन तुकडे होऊन त्यांच्या पक्षाची मान्यताही गेली आहे आणि चिन्हही गेलंय. या परिस्थितीत 83 वर्षी ते झुंजारपणे उभे राहिले, त्यांनी प्रचार केला या वयात. त्यांचं म्हणजे आता माझं वय लक्षात घेता मी 58 ते 83, त्यांचं कौतुक केलं पाहिजे म्हणणं हे औद्धत्याचं आहे, त्यांना हॅट्सऑफच म्हटलं पाहिजे. पण अगेन मी थोडासा रॅशनल होतो. सगळेजण ज्यावेळेला खूप कौतुक करत असतात तेव्हा मी कौतुक करत नाही. त्याचं कारण असं की पुन्हा त्याच्या मागे 91 साली जे शरद पवार पंतप्रधान पदाच्या स्पर्धेत होते ते आज पुतण्याशी लढून 7 जागा मिळवल्या म्हणजे का ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल मिळालं का? मी थोडासा म्हणजे अप्रिय बोलण्यासाठीच प्रसिद्ध आहे, तुम्हालाही माहिती आहे, परंतु साधारणपणे सगळी गर्दी जसा विचार करत असेल तसं मला करायला नाही आवडत. कारण जातनिहाय विश्लेषण, त्याच्यानंतर धर्मनिहाय वगैरे, तर धर्माचा नारा मोठ्या प्रमाणात या निवडणुकीत होता, म्हणजे समस्त मायनॉरिटीज किंवा मुस्लिम समाज हा मोदींना पराभूत करण्यासाठी बाहेर पडला होता.
होता, बरोबर.
पण असं सगळं असूनही जर ते NDAला बहुमत असेल तर काय समजायचं? त्यामुळे मुळामध्ये हा जो निकाल आहे ना, हा माझ्यासह म्हणजे मी तर अंतर्मुख होऊन विचार करीनच, इंट्रोस्पेक्शन करीन आणि खूप जास्त अभ्यास करायला लागेल. म्हणजे मला स्वतःला तरी असं वाटतं की साधारण 6 महिन्यापर्यंतचा काळ जावा लागेल जर सविस्तर या पूर्ण निकालाचा अभ्यास करायचा असेल तर, आणि मग काही गोष्टी लक्षात येतील. त्याचं कारण असं, मी पूर्वीच्याही इंटरव्ह्यूत बोललोय, 48 मतदारसंघात 48 प्रकारच्या निवडणुका होतात. मग एवढं सगळं आजूबाजूला होत असताना पुण्यामध्ये 3,37,000चं लीड कमी होऊन 1,20,000चं झालं, पण मोहोळ निवडून आले. याचा अर्थ भाजपची मशिनरीने इथं काम केलं का? मला वाटत नाही, मला वाटत नाही.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळे मुद्दे आहेत. पुण्यातले उमेदवार तिघही कॉर्पोरेशन लेवलचे होते, स्टेचरच नव्हतं. पण आज आपण मोहोळांना तसं म्हणू शकत नाही, कारण ते लोकशाहीच्या प्रक्रियेतनं निवडून आलेले खासदार आहेत, त्यामुळे ते खासदारकीच्या स्टेचरचे आहेत.
खासदार आहेत.
अनेक लोक आमदार न होता खासदार होतात, उद्धव ठाकरे आमदारही न होता मुख्यमंत्री झाले, असं होतं ना. त्यांनी सिद्ध केलं का मुख्यमंत्री म्हणून काम केलं. <coughs> मूलतः आपल्याकडे प्रकाश जावडेकर नावाचे नेते आहेत पुण्यातले, की जे कॉर्पोरेशनला कधी लढले नाहीत, पण डायरेक्ट खासदार झाले, मंत्री झाले, आमदार कधी झालेले नव्हते ते, पण म्हणजे परिषदेचे आमदार होते ते, परंतु लोकांच्यातनं निवडून आलेले आमदार नव्हते.
हो.
तर मुळामध्ये त्या त्या प्रोफेशनमध्ये काय प्रोफिशियन्सी लागते, तर राजकारणामध्ये मुळात राजकारण यायला हवं. किंवा जावडेकर जसं 10 वर्ष पक्षाचे प्रवक्ते होते आणि पक्षाचा चेहरा झाले होते, तेव्हा त्यांना त्याचं काहीतरी रिवॉर्ड मिळालं, प्रतिकूल काळात 10 वर्ष बाजू मांडल्यामुळे मनमोहन सिंग पंतप्रधान असताना. तसं या निकालामध्ये अनेक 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 कॉम्प्लेक्स इश्यूज आहेत इन्व्हॉल्ड. त्यामुळे तुम्हाला जर तसं की धक्का बसणारा होता का, तर मला धक्का नाही, मी म्हणतो मला अभ्यासाला एक चांगली संधी मिळाली आहे. धक्का बसला का बसला, माझे स्वतःचे अंदाज चुकले म्हणून धक्का बसलाय.
त्यामुळे त्याचा मी अभ्यास करीन 100%. पण खूप धक्का असं नाही की ठीक आहे, म्हणजे हे समजून घेतलं पाहिजे इथपर्यंत. पण धक्का का बसला तर सर्व माध्यमांमध्ये ज्या प्रकारचं पिक्चर तयार केलं गेलं होतं तर ही माध्यमं काहीतरी चुकीचं करतायत किंवा एक्झिट पोल चुकलेले आहेत किंवा सोशल मीडियावरचे लोक देखील रॅशनली पोस्ट फॉरवर्ड करत नाही. आपल्याला माहिती आहे, जसं संतोषी मातेचं 10 लोकांना पाठवा तुमची बरकत होईल, काय फरक पडतो, अंधश्रद्धाळू म्हटले तरी द्या पाठवून, आपली बरकत झाली तर फायदाच आहे, फायदा कोणाला नको आहे.
माहिती आहे.
तशा सोशल मीडियाच्या पोस्ट देखील लोक हे कायदेशीर आहे की नाही, हे योग्य आहे की नाही याचा विचार न करता फॉरवर्ड करताना दिसतात. त्यामुळे सोशल मीडियामधले लोक असतील किंवा माध्यमातले लोक असतील, अभ्यासाचा अभाव, जसं 1% मतदानाचा टक्का घटला, याच्यावर मी मागच्या वेळेला कदाचित सांगितलं असेल की मतदानाचा टक्का घटला हे अभ्यास न करता अनेक लोक बिंदास म्हणत होते, प्रत्यक्षात तसं नव्हतं, त्याचे अनेक फॅक्टर्स आहेत. तसंच आत्ता निवडणुकीच्या बद्दल मला धक्का बसला असं मी स्वतः नाही म्हणणार. म्हणजे कसं की पहिल्यांदा असं वाटलं अरे असं तुम्ही जर अपेक्षा ठेवल्यात त्याच्यामध्ये की हा येईल तो जाईल किंवा विशफुल थिंकिंग खूप घातलं त्याच्यात, तर मी जसं म्हणलं मला सुनेत्रा पवार हरल्याबद्दल धक्का बसला, कारण मी माझ्या अभ्यासांती असं वाटत होतं की सर्व मतदारसंघांपैकी 2 मतदारसंघात सुप्रियाताईंना लीड मिळेल आणि 4 याच्यात सुनेत्राताईंना, आणि त्याची मी त्याचा डिटेल अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात येईल काय झालं ते. आणि काही ठिकाणी माझी फसगत आहे, मी जास्ती गृहीत धरल्या त्या गोष्टी, त्या तशा घडलेल्या नाहीत. तर जे माझा अभ्यास आणि माझं आकलन आहे ते सुधारवण्यासाठी मी तो प्रयत्न करेन अभ्यास करून, तो प्रत्येकाने करायला हवा, दुसरं काय.
आता एक्झिट पोल का चुकले, अंदाज का चुकले याच्यामध्ये आपण न जाता आता निकालाच्या दृष्टीने आपण मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की मोदींची मागच्या 2 निवडणुका बघितल्या, मोदींनी ज्या लढवल्या होत्या त्यांच्या स्वतःच्या नावावर, 2014ची असेल त्यावेळी तर अँटी इन्कम्बन्सी होतीच काँग्रेस विरोधात, त्याचा फायदा झाला, लाट नाही म्हणता येणार पण चांगल्या मताधिक्याने स्वबळावर BJPचं सरकार आलं. 19लाही तीच परिस्थिती होती. आता 24ला मात्र परिस्थिती बदलली आहे. स्वबळावर भाजपला 272चा आकडा क्रॉस करता आलेला नाहीये, पण NDAने 295 293 पर्यंत मजल मारलेली आहे. तर मागच्या दोन निवडणुका आणि मागची 2 सरकारं आणि आत्ता होऊ घातलेलं सरकार ह्याच्यामध्ये मोदींना काय बदल असतील, ह्याच्यामध्ये काय फरक असेल मोदींच्या संदर्भाने?
दोन गोष्टी अशा आहेत की 14 साली मोदी लाट सोशल मीडिया म्हणजे तत्कालीन व्हॉट्सॲप किंवा याच्यातनं आली होती. आता तुम्ही आता या पिढीतले आहात, त्यामुळे 14 सालची तुमची स्थिती आणि 24 सालची स्थिती यात फरक पडलाय का? 14ला लिंक्डइन होतं का इतक्या जोरात?
नव्हतं.
नव्हतं. ट्विटरचं एवढ्या प्रमाणात दखल घेतली जात होती का? म्हणजे मोदींच्या पहिल्या सरकारनंतर त्या काळामध्ये रेल्वे स्टेशनवर एका बाईने आपल्या मुलाला दूध मिळत नाही म्हणून ट्विट केला आणि सुरेश प्रभू होते मंत्री, पुढच्या स्टेशनला दूध आलं, याचा प्रचंड चर्चा झाली होती, बातम्या झाल्या होत्या.
हो.
आज याच्या बातम्या होणार नाहीत.
तर का मी मागच्या वेळेला म्हटलं होतं आपल्याला की टेक्नॉलॉजी हे फार मोठा ड्रायव्हर आहे त्यातला. आणि अजूनही तुम्हाला सांगतो की 14च्या निवडणुकीला 2004 ते 14 मनमोहन सिंग पंतप्रधान होते. 4 ते 9 ते असताना UPA लेफ्टचं गव्हर्नमेंट होतं आणि डाव्यांचे 60-65 खासदार होते. ते दर पावलाला ब्लॅकमेल करत होते गव्हर्नमेंटला. आणि UPA left coordination कमिटीची बैठक आणि UPAच्या चेअरपर्सन सोनिया गांधी, म्हणजे अथॉरिटी विदाऊट रिस्पॉन्सिबिलिटी असं. जसं राहुल गांधींनी तो कॅबिनेटचा निर्णय फाडला प्रेस कॉन्फरन्स घेऊन, म्हणजे अख्खं मंत्रिमंडळ आहे त्यांनी चुकीचं काहीतरी केलं हे राहुल गांधींनी सांगितलं आणि नंतर तो निर्णय बदलला सरकारने. याचा अर्थ मग हे जे राहुल गांधी बाहेरनं करतायत ते त्यांनी कॅबिनेटमध्ये जाऊन काम करायला हवं, त्यांनी काम करून दाखवायला हवं. आता त्यांना उद्धव ठाकरेंसारखं डायरेक्ट प्राईम मिनिस्टर व्हायचं आहे. मुळामध्ये कसं असतं, जसं आदित्य ठाकरे आत्ता पर्यावरण मंत्री झाले, ते त्या 2.5 वर्षात शिकले असतील ना काहीतरी, तर तसं थेट गेल्याने काही फायदे आणि तोटे असतात. तसं 14चं जे मोदींचं गव्हर्नमेंट होतं, अँटी इन्कम्बन्सी तर असतेच, म्हणजे 10 वर्ष झाल्यावर भारतीय समाजमन असं आहे की लहान मुलं देखील एखाद्या खेळण्याला कंटाळतात. वाढदिवसाला कौतुकाने आणलं तर पुढच्या वाढदिवसापर्यंत ते खेळणं बिलकुल टिकत नाही, महिन्यातच त्याची गोडी उतरते. तसं भारतीय समाजसुद्धा आता टेक्नॉलॉजीचा जसा स्पीड वाढलाय, साधनं हातात मनोरंजनाची खूप आहेत, आपल्याला घरात सुद्धा मध्ये ॲड असते म्हणून कामं करता करता मॅच बघायला आवडते. म्हणजे मॅच अनइंटरप्टेड दाखवले तर लोक म्हणतील अरे आता उठायचं कधी, डायरेक्ट दाखवतायत सगळं. कदाचित आवडतील काय माहीत नाही, कारण त्या ब्रेकमध्ये काही गोष्टी करत करत मॅच बघतात लोक. तसं खेळणं बदलणं 10 वर्षांनी 5 वर्षांनी हे घडतं, त्यामुळे लोकांना कंटाळा पटकन होतो, काय बोर होतं, उगीच काहीच कारण नाही, बसला माणूस तरी त्याला बोर होतं. तर हे जे आहे यातनं ते सरकार बदलण्याच्या प्रोसेसला प्लस आपल्याकडे अनेक रिझन्स आहेत. पण मोदींच्या बाबतीत 14चं जे सरकार होतं ते लाटेवर आलं होतं का, तर आलं होतं आणि चेंजही लोकांना हवा होता, त्यामुळे तो पथ्यावर पडला. आणि तो 2Gचा स्कॅम वगैरे, मग ते स्कॅम होतं का नाही हा पुढचा विषय, पण वातावरण झालं मग त्याला ते नॅरेटिव्ह म्हणत असतील कदाचित.
बरोबर बरोबर.
तर 19च्या बाबतीत काय झालं, तर 19ला म्हणजे 14 फेब्रुवारीला म्हणजे व्हॅलेंटाईन डेलाच पुलवामा वगैरे झाल्यामुळे नंतर मोदींनी ॲक्शन घेतली आणि सर्जिकल स्ट्राईक वगैरे याची चर्चा झाल्यामुळे अनेकदा आपल्याकडे देशच धोक्यात आहे म्हणलं तर आहे ही परिस्थिती राहावी असं साधारण होतं. म्हणजे माध्यमांच्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर 2008 सालापासून आर्थिक मंदी सुरू आहे आणि त्याचं चक्र असं आहे की दिवाळीचा बोनस द्यायचा असला की सध्या फार वाईट परिस्थिती वगैरे असं सुरू झालं की आहे त्या लोकांना नोकरीच शाबूत ठेवावीशी वाटते, ती राहिली तरी खूप, मग बोनस कोणी मागत नाही, मग पगारवाढ कोणी मागत नाही, नोकरी राहिली तरी वाज बाबा, बोनस नको पण नोकरी राहू दे.
वाज झालं.
तसं आता या सगळ्या काळामध्ये म्हणजे देश खतरे में म्हणल्यानंतर लोकांनी परत जैसे ते स्थिती ठेवली आणि मोदींना बहुमत दिलं. त्यामुळे या दोन्ही निवडणुका आहेत 14 आणि 19 या पूर्णपणे फक्त त्यांच्या सरकारच्या सुशासनावर नाही आलेल्या, पण त्यांनी एक केलं की डेव्हलपमेंट पॉलिटिक्स नावाचा जो प्रकार आहे की विकासाच्या दिशेने गेलं पाहिजे. 2004 साली जेव्हा निवडणूक झाली तेव्हा वाजपेयी पंतप्रधान होते आणि त्यावेळेला वाजपेयींनी चांगलं काम केलं होतं, म्हणजे त्यांच्या सरकारने. आजच्या तुलनेत तुम्ही बघाल तर मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांची त्यांच्या नावं पाहिलीत, एक से एक दिग्गज होते आणि खूप चांगलं काम झालं होतं. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर गोल्डन क्वाड्रँग्युलर सुरू झालं, त्याच्यानंतर मोबाईल क्रांती त्या काळात म्हणजे ICT minister Pramod Mahajan असताना अनेक गोष्टी घडल्या होत्या.
हम्म, हम्म, हम्म,
पण तरी देखील वाजपेयी हरले. त्याचं कारण मला शिवराज पाटील जे आहेत, माजी गृहमंत्री देशाचे आपल्या, त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की शायनिंग इंडिया आणि फील गुड असं कॅम्पेन होतं मोदी, अडवाणी, प्रमोद महाजनांचं, आणि काँग्रेसचं होतं काँग्रेस का हात आम आदमी के साथ.
हम्म. आम्हाला.
त्यावेळेला शिवराज पाटील म्हणाले होते की या देशामध्ये आम्ही काम केलंय असं म्हणून निवडून येता येत नाही.
हम्म.
काम केलंय हे सांगतानाच काहीतरी प्रॉमिस करावं लागतं, स्वप्न द्यावी लागतात. स्वप्न दाखवली तर माणसं मतं देतात. या देशामध्ये काम केलं म्हटलं की माणसं रागवतात, कारण कितीही दिलं तरी माणूस असमाधानी असतो, ही मूलभूत भावना आहे.
हो.
आणि ज्याला काही म्हणजे ज्याला टू व्हीलर आहे तो म्हणतो कारमधनं फिरायचं, कार दिली तर म्हणतो होंडा सिटी घ्यायची, होंडा सिटी दिली द्यायची तर म्हणतो मर्सिडीज हवी आहे मला, मग माझं चॉपर हवं आहे किंवा चॉपर असलं तर 4 चॉपर हवी आहेत. त्यामुळे थोडक्यात माणसाची ही प्रवृत्ती आहे आणि कितीही दिलं तरी तो समाधानी नसतो, ही मूळ प्रवृत्ती आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
त्यामुळे आम्ही काम केलं असं सांगणं हा कुठेतरी त्या माणसाला अपमान वाटू शकतो. बघ एवढं केलं तुझ्यासाठी, एवढं बोललं की नाही भारी मी, सॉरी अजून चांगलं बोला काहीतरी.
बरोबर.
तर तसं काही केलं हे सांगताना विकासाचं पॉलिटिक्स करताना आश्वासनही द्यावी लागतात. आणि ती आश्वासनं काय असतात, तर 2047ला मी भारताला अर्थव्यवस्था करणार आहे. भारताला अर्थव्यवस्था करशील, 500 सॅटेलाइट सोडशील, मला काय मिळणार आहे,
तिथे कमी पडले मोदी याच्या.
मला काय मिळणार आहे? सामान्य माणसांच्या लाईफला टच करणारं काहीतरी देईन हे म्हणावं लागतं. 80 कोटी लोकांना धान्य येतो, पण झालं ना, ते जुनं झालं ना. जसं लहान मूल नवं नवं खेळणं असतं, महिन्याभरात ते टाकतं.
हम्म, हम्म.
आपण म्हणतो हे बघ आता दुसरं आणलंय, ते प्लॅस्टिकचं जरा मरतुकडं असलं तरी ते नवं असतं.
बरोबर.
भले ते याच्यापेक्षा गॅजेट फार भारी नसेल पण ते नवीन आहे. नव्याची नवलाई आणि नव्याचे 9 दिवस म्हणतो तसं आजचा काळ चायनीज फूडचा आहे.
हम्म.
खाल्लं की भूक भागते, 1 तासाने परत लागते.
परत लागतंय.
आणि देशाचा 140 कोटी आणि 97 कोटी वोटर्सचा इलेक्टोरेटचा चंक आहे, तो भुकेने तुमच्याकडे बघतोय, तर त्याला सारखं क्षुधाशांती करायला काहीतरी द्यावं लागेल. आणि ते समाधान करण्याची ज्यांच्याकडे नाक असेल त्यांना काय, म्हणजे हा एक मुद्दा असेल अनेक मुद्द्यांबरोबर, हा एकमेव मुद्दा नाही, पण कुठे फसला असेल तर हे पण एक कारण आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
मग त्याच्याबरोबर संविधानाचाही मुद्दा येतो, त्याच्याबरोबर पोलरायझेशनचाही मुद्दा येतो, त्याच्याबरोबर कास्ट पॉलिटिक्सच्या बरोबर अँटी इन्कम्बन्सी येते, काही खासदारांची वैयक्तिक अँटी इन्कम्बन्सी येते, त्याच्यानंतर उमेदवारांची चुकीची निवड हे उत्तर प्रदेशात फसलेलं कारण आहे खूप मोठं.
हिंदू मुस्लिम. बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर.
अशी अनेक कारणं आहेत. पण पहिली 2 सरकार मोदींची होती त्याच्यामध्ये कर्तृत्वापेक्षा लोक काँग्रेसला कंटाळले होते 14 साली, आणि 18ला पुलवामाचा मोठा रोल होता.
हां. पुलवामाचा. बरोबर, बरोबर.
म्हणजे त्यांनी जसं अनेक ठिकाणी गुजरातमध्ये कॅन्डिडेट बदलले तसं काही गोष्टी कराव्या लागतात, तसं आत्ताही केलं त्यांनी युपीमध्ये, पण ते फसलं. येऊन महाराष्ट्रात एकनाथ शिंदेचे लोक ओरडायला लागलेत, आमचे काही उमेदवार बदलायला लावले सर्वेच्या आधारे.
हम्म, हम्म.
तर हे सर्वे किंवा याचं परत एक वेगळं शास्त्र आहे, त्याच्यावर आपण बोलूया पुढे.